मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि या ब्लॉगमध्ये तुम्ही विचार करत असाल मी इथे कुठे आहे, मी जातोय गावाला आणि आता तुम्हाला मी तुम्हाला मुंबईला जातो आणि आता तुम्हाला मी दुसरी व्हिडिओ दाखवणार आहे. इथं फक्त मला इंट्रो द्यायचा होता, इंट्रो द्यायला विसरलेलो मी. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आता मित्रांनो मी इथं बसलेलो होतो अतुल दादाच्या इथे आणि नंतरला कृष्णा दादा तुम्हाला माहिती असेल, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल त्याला, तो ते हे लोक सगळे जायत होते असे बोकड वगैरे कापायला. तर मी पण ह्यांच्यासोबत जॉईन झालो आणि तर चला तुम्हाला फुल गाव गावाकडचे व्हिडिओ दाखवतो. आता तुम्ही मित्रांनो पाहू शकता आम्ही आलो तिकडे जंगलाच्या साईडला.
फोटो
हां
तर भैरव घालाय, भैरव घालायचं निवड,
हां थांबा मित्रांनो, आपण या बाबांना विचारूया आपण कुठे जातोय. या
भैरव घालायचं निवड, भैरव
बाबा, आता आपण कुठे जातोय? हां कुठे जातोय आता आपण?
भैरवर
बैलवर कस ए आपण असं बोकड कापणार आहे आणि खाणार तिकडे, मजा येईल.
राखण द्या. हा बोगर कापणार खाणार तिथं. हा
ओके मित्रांनो.
हा
आणि बा ए तुम्ही मित्रांनो या बाबांना ओळखत नसाल तर बाबा तुम्ही आमच्या टोलीत राहता ना वरती.
हा <laughs>
हां तर चला मित्रांनो, हां ओळख करून घ्या मित्रांनो.
तर भलं करून घ्या. भैर.
तर मित्रांनो आता फायनली तर मित्रांनो आता फायनली आपला ड्रीम कंप्लीट होतोय. मी तुम्हाला बोललेलो ना कोकण मेल्याच्या ब्लॉग मे को हे काय ते थांबा, कोकणी रानमेवाच्या ब्लॉगमध्ये मी बोललेलो ना तुम्हाला आपण ह्या जंगलावर जाऊया एकदा कधी ना कधी. आणि आता माझा ड्रीम खरं होतं आहे, आपण मित्रांनो ह्या जंगलावरती जातोय वाटतं. आणि तुम्ही बकरा बघू शकता, हे बघा हा आहे बकरा आणि तिकडे कोंबडा आहे. तर मस्त आता मित्रांनो मस्त बेत होणार आहे. चला तर आता मित्रांनो आता आलो होतो आपण जंगलात. मित्रांनो आता आम्ही जायचो आहोत वरती डोंगरावरती.
थकलास ना?
हां.
काय आज व्ह्यू भारी येतो.
तर आता मित्रांनो हे पाहू शकता, अ, असे दिसते जंगल. आणि अ, तुम्हाला आवाज कमी येत असेल कारण की मी वायर काढलं आहे, कारण की इथे बघा भरपूर झाडं आहेत ना, म्हणून ते वायर हे झाडांच्या पानामध्ये अडकते. आणि अ, असं दिसतं जंगल. आम्ही वरती आलोत. अजून किती वरती जायचं आहे?
अजून दोन डोंगर.
अजून दोन डोंगर आहेत मित्रांनो. आणि चला मित्रांनो, आता तुम्ही डोंगर पाहू शकता. हे बघा चढण आहे, हे बघा किती चढण आहे खाली. आणि हा हा पण ब्लॉग बनवतोय. ह्या चॅनलची लिंक मी देईन डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन सबस्क्राईब करा. आणि हे पहा पूर्ण चढ आहे. जसं आपल्याला जसं आपल्याला वरतून डोंगर दिसतो तसंच आहे सेम, पण जरा आपल्याला असा दिसतो. आणि हे बघा इथे सगळे बसलेले आहेत. आणि चला पुढे भेटू मित्रांनो. आता पोचतो आता आम्ही वरती. अजून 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 एक अजून भरपूर डोंगर आहेत. आणि हे पहा,
हा डाक्टर जाय, डॉक्टर जाय.
हा
हा काय बघतोस?
मित्रांनो आता तुम्ही बाबांची शक्ती पाहू शकता. मी थकलो आणि ते अजून चढतायतच. हे असतं गावातली एनर्जी. आणि
चल चल लवकर.
थांब की
एकदाच रनिंग घ्यायची.
ते चढायला नाही भेटते, चढायला.
हा काय भारी पडतो, काय भारी पडतो.
बाबा थकलाव नाही, थकलाव नाही.
हा थकलो रे बा, थकलो. आज घे थकलेलं देऊन. हा.
बाबा बाबा पाय जमलं पाय जमलं.
गेले मित्रांनो, सगळ्यांचे पाय गेलेत.
हाय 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 हाय.
हे पहा,
ते बघ तिकडून आलं ते आलं.
हे बघा, इथून सगळा डोंगर वगैरे दिसतो आणि हे सगळे येत आहेत. मित्रांनो, मी आता हे विचार करत होतो, आम्हाला एवढा वर व- वरती आला, एवढा थकला, तर इथं वाघ पण राहतात, तुम्हाला माहिती असेल. तर ते किती थकत असतील दिवसभरात वर खाली करायला, शिकार करायला, अ, अजून प्राण्यां प्राण्यांना मारायला, तेच शिकार करायला. आणि हे पहा, इथे काटे पण आहेत, त्यांना किती त्रास होत असेल मित्रांनो. आणि हे पहा, इथे पुन्हा जंगलाची वाट लागली आहे. एका एक काल होता जेव्हा इथे हिरवळ होती आणि आता पूर्ण हे झालं आहे मित्रांनो. हे बघा, झाडं वगैरे कापले गेलेले आहेत वगैरे वगैरे. हे पहा. पण मित्रांनो, हे एक गोष्ट तिथे आहे, इथे सगळं निसर्गाने घाण केले. म्हणजे इकडं एक पण माणूस येऊन इकडे प्लॅस्टिक वगैरे नाही टाकून गेले, ही चांगली गोष्ट आहे. हे पहा, आम्ही मित्रांनो किती खाली आलो आहोत. यातून ते लोक मागे आहे आणि मी आणि कृष्णा दादा पुढे आहे. तुम्ही पाहू शकता खाली पूर्ण मित्रांनो गाव दिसत आहे, पूर्ण शेत वगैरे दिसतोय, नदी पण दिसते. इकडून काय मजा येत असेल मित्रांनो. चला तर आता मित्रांनो, आम्ही भरपूर जवळ आहे त्या जागेच्या आणि हे बघा, इथून वाकून जायला लागतंय. आणि चला, हां.
आता बॅग माझ्याकडे देतो.
बॅग तुझ्याकडे ठेव, आता मला पण देऊ नको.
नाही, आता त्याच्याकडे देतो, त्याच्याकडे.
हा?
माझ्याकडे देतो.
ते दुखायला लागला फोन, एवढा पाटणीत वजन आहे त्याचा.
बोलता मी घेता. कृष्णा, बॅग मी घेणार.
घे घे. हां हां, तुझा लागतोय कुठं फोन घेऊन तरी. चालेल चालेल. बसले परत इथं.
काय तोपर्यंत मंगेश तर काही येणार नाही.
बाय.
हे चौघजण, एक माझा, एक गणेशाचा, एक मंगेशचा आणि कोण अं, कोण रे चौघ जण होते पोरामध्ये? हा, नवीन साईड चार झाले, चारच पोरा. आणि हे दोघं जण समज आपल्या नंतरच जाणार ना, मग हे दोघं जण म्हातार असतील त्यावेळेला. अरे नाही, मग बाकी कोण आहे? सहा, तुम्हाला सहा जणांनाच देणे आहे.
हा, आमच्या नंतर.
तू आहेस तू त्यांच्या जोडीला.
हा.
ते म्हातारा असणार तो.
द्या तुमच्या बॅगेतली जरा.
तो बाई आम्ही
आता ही लास्ट आहे ना, ती उभी आहे एकदम.
म्हणून तर कुणाला घ्यायचंच नाही मी.
अच्छा.
या सांग, मोठी एकदम सरळ आहे.
नदी आहे वरती, नदी.
हं? नदी नाही, पाणी नाही तिथे.
बॅग बघ. नाही जमणार दुसरं. वजन आहे ना, नाही पण मला असं धरायला लागेल ना.
युट्यूब छान आहे मोबाईलला.
म्हणून नाही बॅग आहे ना.
तुझ्याकडे ते हे नाही, ते त्या ह्याच्याकडे आहे तो रोशनकडे.
मी माझ्या पायाला तुटलाय ना, मला किती पण वजन
गोप्रो
हा,
मला दोन दो, दोन हात मला
नाही आहे.
गोप्रो बोलतात का याला?
खुले रे.
हा,
ते कशासाठी वापरतात तो गोप्रो?
माझा एक साईडला बसला, माझा हा पाय तुटलेला आहे ना रे,
ते पाण्यामध्ये टाकून हे शूट करायला,
काय
मला वजन येतो. वजन किती पण तुम्हाला, पण हात माझा खुल्ला
पाण्यामध्ये टाकून काय?
पाण्यामध्ये टाकून व्हिडिओ बनवायचा त्याचा.
तुम्ही माझा हात बघ तरी मी ह्याच्यावर असा
ठीक आहे, नाही तो वॉटरप्रूफ चालतं
हां,
असं असा
आयफोन सारखा.
आयफोनला तेवढी क्वालिटी नसते.
हा, एवढी आहे त्याला क्वालिटी.
हां हां
ते आता लास्ट करायचं आहे.
हां.
पेमेंट भेटतो का युट्यूबचा?
हा,
मला नाही, त्याला भेटतो, रोशन मामाला.
कोणाला? याला भेटतो ना.
माझे कमी आहेत अजून.
किती आहेत?
दोनशे व्हायला आले.
दोनशे झाले. हजार पाहिजे ना?
हां.
नाही, साठ वर्ष काय, चारशे वर्ष जगणार आहे तो.
तुटला असा तसा पडलाय नाही, तुटला तो तुटला डायरेक्ट.
हा चला आता चला.
पोरा पण कंटाळतात हो याची.
पोरगा पण कंटाळला हो.
हा, शिवादा, हे शिवादा, सुट्टीच्या दिवशी लय कंटाळीत असतील ही पोरा तुझी.
तर माझं टेलरिंगचं काम आहे, मला त्यांच्यावर बोलायला टाइम नसतो.
टेलर, तू हे सोडलास शाश्वत?
काय हो, जॉबला पण आहे मी.
काय सोडला?
शाश्वत.
मी ऑफिसला आहे, सासवडला नाही.
शाश्वत ऑर्नामेंट.
मग
तेच लाईन आहे ना माझी.
गुजराती झाला, जवेरी बोलायला लागला आता.
जोरी.
जवेरी.
ज्वारी बोल.
ती पोरगी तर इंग्लिशच बोलते बोलतात, मराठी बोलतच नाही ना.
ही काय बाबा, फॉरेनर आहे ती.
फॉरेनर,
फॉरेनर एकदम.
तिचं नावच नाही काय.
हो. अजून किती राहिलंय?
अजून लय आहे, चल जमलास एरिया.
बाबा, ही तर मेन दाग आहे.
आपण लय भारी झालो. असा रोज चाललो ना शिवाला, असा रोज चाल, खरंच जगशील शंभर वर्ष.
मग काय
जेवढा अल्कोहोल आहे तो पण जाईल.
असा जर सकाळ संध्याकाळ केला ना तर
सकाळ संध्याकाळ नको, एकच टाइम चाल.
सकाळ संध्याकाळ.
कामाचा हात तिकडे किड्याखाली.
शेठ आल्या गेल्या गेल्या
नोकरी करा अशी पाहिजे माणसाला सगळ्यांना मेहनत.
आणि आपण गाव
नोकरी असते तर घरात बसलो असतो असं.
काय करशील त्यांना भाग होता नाही पण गेल्या गेल्या शेती कामातला असा एक दीड तास भात कसला घातला असा आम्ही दमून आलेला माणूस एवढा
शिवाय काय शेटलाच मारला नसता.
शेतल्या बोला आई घाल तू, मी काय आता एक तास काढणार नाही. काम नाही दिलं ना शेटली भाषा बोलवलं तरी नाही झालं.
हा चढ आता कसं येशील तू ये.
तसंच चढ.
चला रे चला चला पटापट. थांबलो की अजून दबा दमायला होतं.
हा छोटी आहे पण ते अशी आहे ना उभी.
ये नाही तर राहते खाली. बोकड कापून झालो का सांगू तुला, तुझ्या म्हणून कोंबडा कापायचा आहे.
इथं झोप.
चल ते दाना लागला पुढं काय करू?
आज ना खाली
तो वाघ आहे का मग हा समजल.
काय
पावलं नितीन पण असं वाटतं हा पट्टा कधी होत आहे ना इथून संपलं मोकळं झालं.
आलो काय मग आलो.
दगड चढायची आहे.
आई आलो.
आता बघ कसं दिसतोय piyush.
श्लोक
वर चढ आणि बघ.
चल.
गड जिंकलो.
उतरताना काशी होणार आहे. आता व्ह्यू बघ.
हा इथून काढ.
तर आता मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथं विरान जंगलमध्ये हे बघा, ही कोणती तरी देवी आहे कोणाची तरी, हिचा तुम्ही आशीर्वाद घ्या. मस्त आहे मित्रांनो, हे बघा काय मस्त आहे मित्रांनो देवी बसलेली. असे जुन्या काळातले माणसं असे पूजा करायची हिची आता पण करतात. आणि इथं आम्ही थांबलेलो आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता या देवीचं नाव आहे भैरी भवानी आहे. मस्त आहे नाव, चांगलं. आणि चला तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडेच बनवणार आहे चिकन वगैरे. आणि हे पहा तर मित्रांनो या लोकांची बली दिली देणार आहे आता. आणि आता सॉरी काका, आता मित्रांनो देवीला चांगलं साफ केलं गेलं आहे. आणि आता मी देवीची पूजा करतायत ना काका, तर देवीची पूजा करतायत. तुम्हाला तुम्ही शेवटपर्यंत राहा. जर ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता इथे जेवायला पानं पण आहेत आणि ब्लॉगमध्ये बघा चांगली मजा येणार आहे. तर आता मित्रांनो तुम्ही पाहू शकता आग पण पेटली गेली आहे. आणि हे पहा
हलत ना आणली हळदीची पुडी असेल ना, हे आलं ना, हे बघ.
आता मित्रांनो इकडून पाणी घेतात, असं जेवण वगैरे बनवायला इथून पाणी घ्यायचं आहे. हे पहा इथून पाणी येतो बाहेर आणि इकडून डायरेक्ट पाण्याचा प्रवाह तिथं संपतो. आणि तिकडे आता जेवण बनवतायत. इथे भात बनतोय आणि चिकन नंतर बनेल. तर आता मित्रांनो मी इथेच ब्लॉगला एंड करतो. जर ब्लॉग आवडला तर ब्लॉगला करा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आणि चला भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि चला बाय.